व्यावसायिक बंधूंना या ठिकाणी सूचना आहे की आपण या ठिकाणी आपला व्यवसाय करत असताना आपला जो कचरा आहे, आपली जी या ठिकाणी पत्रावळीमध्ये आपण या ठिकाणी अन्न पदार्थ देतोय, त्या ठिकाणी कचरा आपण आपल्या बॅगेमध्ये टाकायचा आहे आणि तो कचरा घेऊन जायचा आहे. गाड्या सुटल्या, 47 सुटला या मैदानातील आणि 47 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 47चा गट विजेता? बायला बायला ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळतीय, परंतु शेवटच्या क्षणाला तिघांच्या डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली.
आणि गाडी क्रमांक 46 मध्ये मागासी आता सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सानवी निखिल सेठ पवार हाडवद्य न्यू कोपरे आणि प्रशांत भैया रिठे करंजे पुलकरांचा गुरु पळाला आणि त्यांच्यासोबत आदत किंग पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र.
त्यामध्ये या ठिकाणी प्रशांत भैया रिटे यांच्याकडून या ठिकाणी मुश्रीफ ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. मुश्रीफ आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी संग्राम अमित सेठ चोरगे गरुड फॅन्स क्लब आयरेगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळला 48.